नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. कल्याण लोकसभा उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे उल्हासनगरमध्ये श्री अरुण आशान यांच्यातर्फे कॅम्प 4, 4 नंबर ओटी, व्हीनस टॉकीज, गजानन नगर, सीताराम नगर, चारंग बाबा नगर व पूर्ण मराठा सेक्शन 32मध्ये रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये हजारो पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला मोर्चा यांची प्रचंड उपस्थिती. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
शिवाजी मैदानला, शिवाजी मैदानला.
थोडं साईड, लेडीज लोकांना.
सोडून.
थोडं आतमध्ये चला ना.